आता मी आलोय पोलीस स्टेशनला, महाड पोलीस स्टेशन आहे इथे. आणि कशासाठी आले ते मी तुम्हाला दाखवतो. At post road. हे गाईज, मी हिमांशू तुमचं स्वागत करतो माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि गाईज, आत्ता मी चाललोय कोर्टात. का चाललोय, कशासाठी चाललोय ते मी तुम्हाला सांगतो जाता जाता. सो आत्ता पटकन निघालोय मी. आवरलं, फ्रेश वगैरे झालं, जेवून बसलोच होतो तेवढ्यात फोन आला, त्यामुळे आता मी चाललोय. चला, जाता जाता मी तुम्हाला सांगतो का चाललोय, कशासाठी चाललोय कोर्टात. आता मी आलोय पोलीस स्टेशनला, महाड पोलीस स्टेशन आहे इथे. आणि कशासाठी आले ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, लग्न करतात हे आणि मला धंद्याला लावतायत. यांच्या लग्नाला मी नव्हतो तरी पण मला साक्षीदार म्हणून आणले.
होत असतो माझ्याकडे फोटो आहे.
पार्टी देशील ना पण मी जर साईन बिन केली तर?
हो.
कशासाठी आलोय आपण?
मॅरेज सर्टिफिकेट घ्यायला.
मॅरेज असतं ते.
मॅरेजच बोलले मी.
मॅरेज सर्टिफिकेट घ्यायला आलोय आणि मला आणले काय साक्षीदार. हे लग्न करणार, मी साक्षीदार. माझं कधी होणार काय माहिती.
आमच्या लग्नाची साक्षी रिस्की होईल.
लय जणांची अशी साक्ष दिली मी.
At post road. आता पद्धतशीर लावले पहिलं.
गाईज बघा, लग्न केल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. माऊ, बघितलं, या सगळ्या अशा गोष्टी कराव्या लागतात. लग्न करा, ते करा, परत ते पण करा. कसं वाटतंय?
मस्त.
चालू द्या, चालू द्या. ठीक आहे, आता फायनली इथलं काम आपलं आटपलंय आणि आता आपण निघू इथनं. साईन करायला मला घेऊन आलेले, कारण की त्यांचं लग्नाचं काहीतरी सर्टिफिकेट वगैरे काढायचं होतं, त्यासाठी आपण आलेलो आहे. बघा मागं दोघं. आणि आता इथनं परत सरकारी हॉस्पिटलला जायचं ते सबमिट करायला. ॲडव्हर्टाईज करतोय माझी, लग्नाच्या सर्टिफिकेटसाठी साईन करायला मुलगा मुलगा अवेलेबल भेटेल.
100 रुपये.
एका सहीचे अशा पाच सह्या करायला लागतात.
एक, हा. बरोबर.
आणि आधार कार्डचे 500 रुपये, हजार रुपये.
100 रुपये एका सहीचे आणि 100 रुपये 100 रुपये करते. चला गाईज, बकरी बघा मग.
लागतात. इथं पण हे बघ, इथं पण आहे.
गाईज. बकरी बघा, पाला खाते. हात खाली कर. बकरी पाला खाते बघा. एवढ्या आम्ही चांगल्या घरात दिले हिला पुण्याला, तरी पण इकडे येऊन ही पाला पाचोलाच खाते. भाऊ, तुझा लग्न एवढं चांगलं दिलंय आम्ही लावून पुण्यामध्ये, हा?
पुण्यात नाही, म्हाडात केलं.
हो, पण पुण्यात दिलाय ना आम्ही तुला, तरी पण इथं म्हाडात येऊन तू पाला पाचोलाच खा बिल्डिंग खालचा.
तुरीच्या शेंगा आहेत.
हो, तुरीच्या शेंगा आहेत. बकरी कोण आहे ही?
बकरी.
आणि गाईज, आत्ता घरी आलोय, कारण की त्यांचं ते जरा मॅरेज सर्टिफिकेटचा एक काम होतं, तर मॅरेज सर्टिफिकेटचं काम करायला गेलो होतो. सो आता घरी आलोय, घरी जातो, फ्रेश वगैरे होतो आणि अजून व्हिडिओ वगैरे एडिट करायचं आहे, ते एडिट वगैरे करायला बसतो. चला, संध्याकाळी करू बाहेर आपण आणि मग ठरू कुठं जायचं ते. आणि गाईज, आत्ता फ्रेश वगैरे होऊन खाली आलोय. माऊचा फोन आलेला, बिरवाडीला जायचंय. माऊ, शुभम आणि मी. सो आत्ता बिरवाडीला चाललोय आम्ही तुझ्या मामाच्या इथे. तर जाऊन येऊ बिरवाडीमध्ये आणि नंतर मग टाइम भेटला तर आपण बाजारात राऊंड मारू. चला, आता मी बिल्डिंग खाली चाललोय, ते आली का आपण निघू. आणि गाईज, हे बघा, ही काजल इथना चप्पल घेते जत्रेतनं आणि आम्हाला सांगते आम्ही मॉलमधनं चप्पल घेते. हे बघा, हे असेच सगळे जत्रा बित्रा बघते आणि जत्रेतनं चपली घेते आणि त्यासोबत ही माऊ पण तिला, दोघे मिळून चपला घेतात.
गाड्याला घ्यायचं आहे.
आणि गाईज, आता आम्ही आलो आहोत भैरवनाथ एंटरप्राइजेसला. मित्रांनी इकडे नवीन शॉप टाकलंय वीरेश्वर मंदिराच्या समोर. हे विघ्नहर्ता क्लिनिक आहे, विघ्नहर्ता क्लिनिकच्या समोरच भैरवनाथ एंटरप्राइजेस आहे. उद्या याचं शॉपचं ओपनिंग आहे, त्याची तयारी चालू आहे. सो आता आपण तिथंच भेट द्यायला आलोय त्यांच्या शॉपला, शुभम आणि मी. आणि काजल आणि माऊ जत्रेतच आहेत. सो आपण जाऊ आणि त्याला भेटून येऊ. नवीन नवीन गाड्यांचा पण स्टॉक आहेत आणि हे प्युरिफायर पण आहे आणि हे अशा गाड्यांचा पण आहे. आणि हा स्वतः मालक, ओनर सौरभ चौगुले.
आता मला काहीतरी घातलेलं बघ मला.
बघ, दिसतंय काय? काहीच फायनली यांची शॉपिंग झाली आहे. बघा काय घेतले, काय काय घेतलं दाखवा. टी शर्ट वगैरे घेतले. ए, तू दाखव काजल, काय घेतलेस?
चप्पल.
हे बघा, हिला जत्रेत दाखव ना नीट. हिला जत्रेतनं चपला घ्यायच्या होत्या. हे बघा, ती जत्रेचीच वाट बघत होती.
आणि
आणि अंगठी दाखव आपली. आणि 1.5 कोटीची अंगठी घेतली, हिरवा हिरा. कसं वाटतं जत्रेत फिरून काजल तुला? आणि काय, आता फायनली घरी आलोय मी आणि आता वेळ आली तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.